आज आपण संपत शनिवाराची कथा ऐकणार आहोत. कथा अशी आहे. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवसात तो पहाटे उठे, न्याहारी करी व लेकी सुनांसह शेतावर जात असे. त्यावेळी धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवत असे. पावसाळ्यात शेतकऱ्यांना भरपूर कामे असतात. सर्वजण दमून जात असत. पाहता पाहता आषाढ सरला, श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी व्रताप्रमाणे शेताकडे निघाला. जाताना धाकट्या सुनेला म्हणाला, मुली मुली, आज शनिवार आहे. कोठीत पहा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्या टाकळ्याचं बी वाटून ठेव. सुनेनं हो म्हटलं. कोठीत जाऊन तिने दाणे पाहिले. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढे तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठरोगाच्या रूपात आले. त्यांच्या अंगभर जखमा होत्या. ते म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, मग ऊन पाण्यानं आंघोळ घाल. भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. तिला कुष्ठेची दया आली. घरात गेली, वाटीभर तेल आणलं व त्यांच्या अंगाला लावलं. वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं त्याला आंघोळ घातली, भाकरी खायला दिली. तो म्हणाला, तुला काही कमी पडणार नाही. आपलं उष्ट त्यानं वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. संध्याकाळी सासू सासरे दीर जावा दमून शेतातून आले. त्यांनी हातपाय धुतले. घर अंगण स्वच्छ होतं. घरात अन्नपदार्थाचा घमघमाट येत होता. घरात सारवण केलेलं होतं. सर्व उत्तम तयारी पाहून ते सर्व संतुष्ट झाले. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, हे सारं कुठून आणलं? एवढं अन्नधान्य कसं आलं? ते आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणांना दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. बाकी सगळी मिळून शेतावर गेली. काही वेळानं शनिदेव पुन्हा कुष्ठाचं रूप घेऊन ब्राह्मणाच्या दारात उभे राहिले. कुंबट वास सुटला. माशा त्याच्या अंगाला भुणभुणत होत्या. अंगात फाटके मटके कपडे होते. ते दुसऱ्या सुनेला म्हणाले, बाई ग, माझं अंग ठणकत आहे, मला न्हाऊ माखू घाल, 2 घास अन्न दे. ब्राह्मणाची सून म्हणाली, बाबा, आम्ही काय करावं बरं? तुझ्या दुखण्या खुपण्याला आमच्याजवळ काही नाही. शनिदेव म्हणाले, जे काही असलं त्यातलंच थोडंसं दे. ब्राह्मणाची सून म्हणाली, आमच्याकडे काही नाही.
बरं, तर मग जे काही तुझ्याजवळ येईल ते नाहीसं होईल. ते म्हणाले आणि शापवाणी उच्चारून अदृश्य झाले. ब्राह्मणांची सून धान्याच्या कोठीत गेली. हंडे मडके पाहू लागली. तिला कणभर धान्य सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा दीर जावा घरी आले. पाहतात तो काय, घराची रया गेलेली. त्यांना स्वयंपाक दिसला नाही. भुकेनं ते कासावीस झाले होते. त्यांनी सुनेला बोलावलं. सुनेने घडलेली सर्व हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं आणि धान्य कोठीतून आणून भाजी भाकरी करून ठेवायला सांगितली व सर्वजण शेतावर गेले. इकडे शनिदेव पुन्हा आले व तिसऱ्या सुनेकडे त्यांनी आंघोळीसाठी पाणी व अंगाला लावण्यासाठी तेल मागितलं. तिनंही घरात काहीच नाही, काय द्यावं तुम्हाला असं म्हटलं. शनिदेवांनी तिला शाप दिला आणि पुढे जाऊन अदृश्य झाले. काही वेळाने सासरा, सासू, दीर, जावा शेतातून दमून आलेत. त्यांना खूप भूक लागली होती. ते घरात जेवण शोधू लागले, पण काहीच दिसेना. त्यांनी सुनेला स्वयंपाक का केला नाही म्हणून विचारलं. तेव्हा तिनं घडलेली हकीकत सांगितली. मग श्रावणातला चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. तिलाही घर स्वच्छ करून कोठीत धान्य असेल ते शोधून ते जात्यावर दळून भाजी भाकरी करून ठेवण्यास सांगितले व सर्वजण शेतावर. इकडे शनिदेव पुन्हा कुष्ठ्याचं मलिन रूप घेऊन दाराशी आले. सुनेला म्हणाला, बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव, मला न्हाऊ माखू घाल. धाकट्या सुनेनं त्याला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला. तेव्हा शनिदेवानं तिला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, माझा आत्मा थंड केलास, समाधान वाटलं, देव तिची इच्छा पूर्ण करेल. त्यांनी आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि अंतर्धात पावले. धाकटी सून कोठीत गेली. तिनं हंडे मडकी पाहिली, ते सर्व अन्नधान्यानं भरली होती. तिनं चांगला स्वयंपाक केला. आमटीला फोडणी दिली, त्याचा घमघमाट सुटला. स्वयंपाक करून ती सर्वांची वाट पाहत बसली. थोड्याच वेळात संध्याकाळ झाली. सासू सासरा दीर जावा सर्व घरी आले. फोडणीचा घमघमाट पाहून तोंडाला पाणी सुटले. सर्वजण भुकेलेले होते. सासऱ्याने विचारलं, मुली, तू आज काय केलं आहेस? सून आनंदाने म्हणाली, स्वयंपाक तयार आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची भाजी आहे, आमटी भात आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, तोंडी लावायला लोणचे पापड आहे.
सासू सासऱ्यांना आनंद झाला. घरात तर काहीच नव्हतं आणि इतके पदार्थ कसे केलेस? त्यांनी विचारले. तेव्हा सुनेनं त्यांना कुष्ठ्याची हकीकत सांगितली. त्याने दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यानं तिची पाठ थोपटली. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याचं लक्ष वळचणीकडे गेलं. तिथं काही खोचलेलं दिसलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीच्या घडीत हिरे मोती होते. त्यांनी सुनेला पत्रावळ दाखवली. सून म्हणाली, तो कुष्टी या पत्रावळीत जेवला होता. सासरा आनंदला. देवानं तुला कुष्ठ्याच्या रूपात प्रत्यक्ष दर्शन दिलं. बाकीच्या सुना म्हणाल्या, आम्हालाही तो कुष्टी भेटला होता, पण आम्ही त्याला हुसकावून लावलं. त्याचा राग आला. त्याने शाप दिला, तुमच्याकडे काहीच नसेल असं म्हणाला. आणि त्याच दिवशी हंडे मडके रिकामे झाले. म्हणून 2 शनिवारी सर्वांनाच उपवास घडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची आळवणी केली. घडल्या अपराधाबद्दल क्षमा मागितली व शनिदेवाची पूजा केली. जशी शनिकृपा धाकट्या सुनेवर झाली तशी कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर हो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जय जय शनिदेव महाराज की जय. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.